Hi friends, good morning. कशा आहात तुम्ही? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बरेच दिवस झाले होते मैत्रिणींनो, ब्लॉग काही येत नव्हते. तर असतात काही प्रॉब्लेम, तर मग म्हणून त्याच्यामुळे काही पॉसिबल नाही होत होतं ब्लॉग करणं. आणि जर ब्लॉग पण केलेला असेल तर मग त्याला एडिटिंग वगैरे करणं ते पण काही शक्य होत नव्हतं. मग म्हणून मी पण म्हटलं जाऊ दे, मग म्हणून काही ब्लॉग वगैरे टाकत नव्हती. पण मग म्हटलं चला आता बरेच दिवस झाले, आपण छोटासा आज छोटासाच ब्लॉग टाकते म्हटलं, कारण एवढ्या दिवसानंतर टाकते, मग आज छोटा टाकते, मग बघू म्हटलं नंतर पुढे आपण मोठा मोठा ब्लॉग हा टाकत जाऊ. तर बघा आता संध्याकाळचं रुटीन दाखवलं आहे मी तुम्हाला आज इव्हिनिंगचं. तर आधी सगळ्यात आधी मी आपलं सोफ्याचे कवर वगैरे सगळं झटकून वगैरे व्यवस्थित मी साफ करून घेतलेलं आहे. आणि मग नंतर त्याच्यानंतर लगेचच आपलं काय असतं, घराला झाडू मारणं. मग त्याच्यानंतर लगेच मी घराला झाडू मारून घेतला. म्हटलं चला आता संध्याकाळ पण ही झालेलीच आहे, मग आपण संध्याकाळी घर अंगण हे झाडणं खूप महत्त्वाचं असतं, कारण संध्याकाळी सहा वाजेनंतर आपल्या घरात हे लक्ष्मी मातेचं आगमन होतं. मग लक्ष्मी मातेला काय लागत असतं, स्वच्छता आणि साफसफाई ही लागत असते. मग म्हटलं चला आता संध्याकाळ झालेलीच आहे. मग मी लगेच संध्याकाळी घर वगैरे झाडलं आणि मग लगेच खराट्याने पण अंगणही झाडून घेतलं, कारण अंगणात पण नाही किती म्हटलं तरी हे आपलं निंबाचे झाडाचे पाल पाले वगैरे पडूनच जातात. मग तो पाला वगैरे पडल्यामुळे मग आपल्याला त्यांना झाल झाडावंच लागतं. मग म्हटलं चला झाडून टाकू अंगण पण. मग मी अंगण वगैरे झाडलं आणि मग अंगण वगैरे झाडल्यानंतर मग आपले जे कपडे टाकलेले राहतात बाहेर सकाळची, मग ते कपडे पण मी काढून घेतली, वाढव वाढवलेले वाळवायला टाकलेली होती. मग म्हटलं चला आता कपडे काढून घेते आणि लगेचच मग पुढचं दुसरं आपण काम हे करू शकतो. मग आता कपडे काढल्यानंतर सगळ्यात आधी कपड्यांच्या घड्या वगैरे कराव्या लागतात. म्हटलं मग चला आता सगळ्यात आधी कपडे काढल्यानंतर घड्या वगैरे करून ठेवून देऊ म्हटलं. मग कपडेच्या घड्या झाल्यानंतर चहा वगैरे ठेवून देईन म्हटलं मग मी. तर बघा मैत्रिणींनो, आता उद्यापासून आपला मार्गशीर्ष महिना लागतो आहे, तर म्हणजे आजपासून. मग आता आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कमीत कमी एक महिना आपण व्यवस्थित म्हणजे नॉनव्हेज वगैरे हे काही खाऊ शकत नाही आणि सगळ्यांनी ते नियम पण हे पाळायचे आहेत. आणि मार्गशीर्ष महिन्यात आपण शक्य झालं तर गुरुवारी घर हे आपण म्हणतात की गुरुवारी आपण घर हे पुसायचं नसतं, पण मग किती नाही म्हटलं तर घर हे खराब होऊन गेलेलं असतं. मग म्हणून कधीही मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या दिवशी आपण आधीच पोथी वाचायच्या आधीच घराला झाडू वगैरे मारून घ्यायचं आणि पुसून पण घ्यायचं आहे व्यवस्थित. कारण कधीही पोथी वाचल्यानंतर आपलं घराला पोचा म्हणजे मारा घर पुसायचं नसतं, म्हणून सगळ्यांनी पोथी वाचायच्या आधीच घर वगैरे पुसून साफसफाई करूनच मग देवी माता लक्ष्मीचा पाठ हा मांडायचा आहे. आणि मग माता लक्ष्मीचा पाठ मांडल्यानंतर मग आपण पोथी वगैरे वाचू शकतो आणि मग नंतर सायंकाळी आपण हा उपवास हा सोडू शकतो. पण मग असं कधीच करायचं नाही की आधी घ पोथी वाचून घ्यायची आणि मग नंतर घर वगैरे पुसू, तसं चालत नसतं. मग म्हणून सगळ्यात आधी पोथी वाचायच्या आधीच सगळं आवरून घ्यायचं, मग पोथी वाचायची. तर मग बघा तुम्ही पाहिलंच असेल, मग चहा वगैरे झाली, मी भांडी पण धुवून घेतली. दुपारची भांडी माझी बाकी होती, नाही तरी मी रोज लगेचच आवरून घेते, पण आज काही कारणामुळे भांडी राहून गेली. मग मी बेसिंगलाच आता संध्याकाळी आवरून घेतली आणि तर लगेचच गॅसला पण कापडा मारून दिला, कारण आपण भांडी धुतलेली होती आणि चहा पाण्याचे पण थोडे डाग वगैरे असतात. मग म्हटलं चला गॅस पण क्लीन करून घेते. आणि मग नंतर लगेच संध्याकाळ झालेली होती. मग म्हटलं चला आता संध्याकाळ झालेली आहे तर लगेच आता आपण देवपूजा पण ही करून घेऊ म्हटलं. मग आता हिवाळ्याचं तर लवकर अंधार पडून जातं, पण मग सहा साडेसहा वाजलेलेच होते. म्हटलं चला देवपूजा पण लगेच करून घेते. मग देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग नंतर मग देवपूजेनंतर आपण आपलं काम असतं, मग स्वयंपाक करा आणि मग बाकीचे जेवण वगैरे भांडी हे कामं मी.